बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर राज्यात राजकीय वातावरणात खळबळ खळबळ उडालेली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झालेल्या आहेत. आज सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे यांनी बोलताना लॉरेन्स बिश्नोईचं उदाहरण दिलेलं आहे. लॉरेन्स बिष्णोईपासून ते वाल्मिकी कराडपर्यंत सर्व आरोपींना तुरुंगात व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते असा आरोप प्रणिती शिंदे यांनी केलेला आहे. नमस्कार, मी इरफान शेख, आपण पाहत आहात Bhonga न्यूज चॅनल. तर महत्वाची आठवण करून देतो, आपण Bhonga न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करा. पुढे बोलताना खासदार प्रणिती शिंदे यांनी लॉरेन्स बिश्नोईचे उदाहरण दिले आणि लॉरेन्स बिश्नोईचा उदाहरण देत त्यांनी वाल्मिकी कराडशी जोडलेलं आहे. लॉरेन्स बिश्नोईपासून ते वाल्मिकी कराडपर्यंत तुरुंगात सर्वच आरोपींना व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते. परंतु खरी माहिती आपण पाहिली असता वाल्मिक कराड यांनी बीड कोर्टात स्पेशल ट्रीटमेंटसाठी अर्ज केला होता, परंतु कोर्टाने तो अर्ज फेटाळलेला आहे. फक्त एक असिस्टंट देऊ असा अर्ज त्यांनी कोर्टाने सांगितलेला आहे. तर प्रणिती शिंदे यांच्या एका आरोपामुळे जे आहे राज्यात खळबळ उडालेली आहे. प्रणिती शिंदे यांनी पुढे बोलताना असंही म्हणा म्हणाले आहे की मी संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख याला भेटली, भेटून त्यांच्याशी त्यांच्या सांत्वन केलं आणि पुढे त्यांनी वैभवी देशमुख यांनी प्रणिती शिंदेसमोर एक शोक व्यक्त केला, मला आज देखील भीती वाटत आहे आणि भीतीचं वातावरण आहे, मला संरक्षण दिलं गेलं नाही. यावर प्रणिती शिंदे यांनी नाराजगी व्यक्त केलेली आहे. प्रणिती शिंदे या काय म्हणाल्या याच या व्हिडिओतून पाहू.
नाही, तुम्ही बघा लॉरेन्स बिश्नोईपासून वाल्मिक कराडपर्यंत जे गुन्हेगार आहेत, जे जेलमध्ये बसून प्लॉटिंग, आणि ते गुजरात आणि हे महाराष्ट्र, म्हणजे आमचं महाराष्ट्र पण युपी बिहार गुजरात सारखं बनवतायत, ह्यांना पाठीशी घालतायत. आणि मी जेव्हा बीडला गेली तेव्हा देशमुखांची मुलगी आहे ती मला म्हणाली, ताई मला खूप भीती वाटते, मी पण पोलीस प्रोटेक्शन मागितलं आणि मला अजूनही देत नाही आहे सरकार. म्हणजे तुम्ही विचार करा किती दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालंय सगळ्यांवरच एकंदरीत, आणि सरकार शंभर टक्के पाठीशी घालताय. अहो, गुन्हेगार जेलमध्ये बसून इंटरव्ह्यू देत आहेत त्या ठिकाणी आणि त्यांच्यासाठी स्टुडिओ सेटअप केला जातो. असं जर असेल आणि गुन्हेगारांना व्ही आय पी ट्रीटमेंट देत असतील, पोलिसांवर प्रचंड प्रमाणात दबाव हे सरकार टाकत असेल, चुकीचे स्टेटमेंट दिल्या, चुकीचे एफ आय आर फाईल करायला, डॉक्टरांवर पी एम रिपोर्ट बदलण्यासाठी जर प्रेशर होत असेल तर सामान्य माणसांनी जायचं तरी कुठे?
धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के झालाच पाहिजे. जर ते ह्या प्रकरणात, पूर्ण प्रकरणात ते आहेत असं दिसून येते एकंदरीत. आणि काँग्रेसचं सत्ता असताना वारंवार जेव्हा राजीनामे मागितले जायचे तेव्हा द्यायचे, आम्ही एकंदरीत जबाबदारी घेऊन, नैतिक जबाबदारी घेऊन ते दिले गेले होते, जरी दोषी नसायचे तरी पब्लिक प्रेशरमुळे. पण इथे मला असं वाटतं अतिशय निगरगट्ट आणि अहंकारी सरकार आहे आणि लवकर हलतील असं दिसत नाही.
ताई, मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ स्थापन होऊन अनेक दिवस झाले, मात्र पालकमंत्री अद्याप कुठल्या जिल्ह्याला मिळत नाही.
सोलापूरचं दुर्दैव, सोलापूरचं बीजेपीचं नेतृत्व कदाचित अकार्यक्षम आहे असं म्हणायला हरकत नाही. कोणालाही मंत्रिपद मिळालं नाही. एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सोलापूर जिल्ह्याला मिळाले, पण आता त्यांचे आमदार असून मंत्रिपद नाही, अजूनही पालकमंत्री. मागच्या वेळेस पण तुम्ही बघा, दर पाच महिन्याला पालकमंत्री सोलापूरचा बदल आहे. आज एवढी महत्त्वाची उजनीच्या आवर्तनाची मीटिंग आहे, पाण्याची मीटिंग आहे. आमच्या सोलापुरात दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक दिवसापासून थांबलंय. शेतकऱ्यांचे पीक त्या ठिकाणी जळत जळतायत. अजूनही पी एम किसानचे हप्ते त्या ठिकाणी मिळाले नाही आहेत. टेक्स्टाईल पार्कचा विषय असेल, सगळा प्रलंबित आहे. एक खासदार म्हणून नक्कीच मी तो प्रयत्न करते, पण मंत्रीपद या ठिकाणी किंवा पालकमंत्री नाही म्हणून नेमकं लोकांनी जायचं कोणाकडे हा प्रश्न एकंदरीत होतो आणि नुकसान सोलापूरकरांचा होत आहे.
ताई, लाडकी पुन्हा एकदा.